नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सोलोमान. सोलोमान हे बायर कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे व याचे घटक आपल्याला जाणून घ्यायचे आहे आज. यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्राईड एकोणावीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के व बीटा सायप्लोथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के बघावयास मिळते. हे कीटकनाशक आंतरप्रवाही व कॉन्टॅक्ट हे दोघांवरती काम करते. याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे बघावयास मिळतात. हे कोणत्या कीटकांवरती काम करते आपण जाणून घेऊया. थ्रिप्स, फुलकिडा, फुल पोखरणारे अळाई, तुडतुडा, मावा, पांढरी माशी यासारख्या कीटकांवरती व अळ्यांवरती याचे आपल्याला चांगले रिझल्ट बघावयास मिळतात. याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल व याचीवाली मार्केटमध्ये प्राईस आपल्याला एक लिटरची बावीसशे ते तेवीसशेपर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करा.